नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. विभाग जिल्हापरिषद कोल्हापूर आणि पंचायत समिती करवीर अंतर्गत केंद्र शाळा हसूर तुम्हाला आणि उपक्रमाचं नाव आहे गुढीपाडवा प्रवेश वाढवा. त्या दिवशी पहिलीच्या पोरांचं ऍडमिशन केलं, त्यांचं स्वागत कसं केले तरी बघा की राव. हातात फुगा, डोक्यावर टोप कागदी, दारात रांगोळी, म्हणजे शाळेत हा म्हणायचं आहे. तुम्हाला बघितलं एवढा आनंद झालाय, पोरासनी किती आनंद झाला असेल विचार करा की राव. परिषद आणि पंचायत समितीच्या शाळा टॉप होतो. मॅडम काय म्हणतात बघा की.
आणि इथले आपल्या शाळेतील जो शिक्षक स्टाफ आहे तो खूप चांगल्या प्रकारे आपले काम करतो. तेच आता CBC pattern सुरू झालेला आहे, त्यामुळं जी शाळेची ग्रोथ आहे ती वाढणार आहे आणि मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण मिळणार आहे.
सीबीसी पॅटर्न म्हणजे कितीपासून मॅडम सुरू झाला?
आता पहिलीपासून सुरू होणार आहे.
पहिल्यापासून. मला दुसरीला सीबीसी पॅटर्न असणार आहे.
नाही नाही, हा ती बॅच.
म्हणजे पहिले सीबीसी पॅटर्न असणार, पुस्तकं चेंज होतात. मग पुस्तकं आपण शासनाकडे मिळतात का आपण पालकांना घ्यायला?
होय होय, चेंज होतात. नाही, शासनाकडूनच मिळणार.
पहिलीच्या पोरांचं ऍडमिशन करताना पालकांच्या आणि शिक्षकांचा आणि पोरांचा आनंदाचा क्षण अत्यंत खास आणि हृदयस्पर्शी असतोय राव. पालकांच्या चेहऱ्यावर गर्व आणि कुतूहलाचे मिश्रित भाव असतातच. त्यांच्या मनात एक नवीन सुरुवात आणि स्वप्नांची उंची आणि भविष्याच्या दिशेने एक पाऊल टाकण्याचा आनंद असतो की. आणि महत्वाचं म्हणजे पालक आपल्या मुलाला शाळेत पाहून त्यांच्या भविष्यातील संधीबद्दल आशावादीच असतात. एक आमच्या गावातलं पालक आलतं, त्यांची मुलाखत जरा घेतली, ऐका की मग.
आमचे मित्र अमर चांदणे यांचा चिरंजीव आज या शाळेत आगमन झालेलं आहे पहिलीला आणि खूप उत्साहात असा आहे.
पहिलीला आलोय.
आज आमचा मुलगा अनमोल हा आज पहिलीच्या वर्गामध्ये आज त्याचं आगमन झालेलं आहे आणि खूप असा आनंद आम्हाला होत आहे. सुरुवातच येथून आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
ह्यात महत्वाची बाजू म्हणजे शिक्षकाची भूमिका अत्यंत महत्वाची असते. त्यांच्या चेहऱ्यावर मुलांचे स्वागत करताना एक प्रेमळ आणि काळजीवाहक भावना असतात. त्यांना ठाऊक असते की आजचा दिवस त्यांच्या विद्यार्थ्यांचा जीवनातील एक महत्वाचा टप्पा आणि मोठा टप्पा आहे. शिक्षक मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असतातच आणि त्यांना शाळेत दाखल करताना त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उत्सुक पण असतात.
गुढीपाडव्याबद्दल शाळेत ऍडमिशनचे स्वागत करणार आहे आज. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
फिलिंग वगैरे.
इयत्ता पहिलीचा विद्यार्थी दाखल होणारा हा नवीन विद्यार्थी आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आज प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला आणि आपला दुर्वेश.
तर आज गुढीपाडव्याच्या सगळ्यात तुम्हाला सगळ्या स्टाफला शुभेच्छा. आज कार्यक्रम कसला असतो आज म्हणायचा? आज गुढीपाडव्या दिवशी शाळेत मुलांचं ऍडमिशन पहिलीच असते, तुमचं काय असतं?
पहिल्यांदाच विद्यार्थी या केंद्र शाळा, या मराठी शाळेच्या प्रेमाइसमध्ये विद्यार्थी प्रवेश करत आहेत आणि अंगणवाडीच्या वातावरणातून प्रथमच ते ह्या ठिकाणी येत आहेत. आणि शासनाच्या नियमानुसार शिक्षण, प्राथमिक शिक्षण हे सर्वांना मोफत आहे आणि या मुलांचा प्रवेश ह्या ठिकाणी असल्यामुळं त्यांचा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या मुलांना प्रवेशोत्सव साजरा करण्यासाठी विद्यार्थ्यांचं प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे आणि विद्यार्थी या ठिकाणी या वातावरणाला परिचित व्हावेत यासाठी आजपासून, उद्या परवा दिवशीपासूनच मुलांचं या ठिकाणी शाळेचं शिक्षणाची प्रक्रिया चालू राहणार आहे.
तर नमस्कार, आज आपण मराठी शाळेमध्ये जमलेलो आहे आणि मराठी शाळेची आज पहिलीचे ऍडमिशन झालेलं आहे. आणि मॅडम, तुम्ही काय सांगाल मराठी शाळेबद्दल?
नमस्ते. हल्लीच्या जगात पुस्तकी ज्ञान देणं ही फार काही अवघड गोष्ट राहिलेली नाहीये. आता इतका सोशल मीडिया विस्तारलेला आहे की ज्ञान हे मुलांना आपसुकच मिळून जातं. खरी गरज आहे ती मूल्य रुजवण्याची मुलांमध्ये. संवेदनशीलता आणि इतर मूल्य मुलांमध्ये पर्यावरण रक्षणाचा गुण वगैरे रुजवणं जास्त गरजेचं आहे आणि ते ज्ञान त्यांना जास्त महत्वाचं आहे. आणि हे ज्ञान फक्त आपण जिल्हापरिषद शाळेत त्यांना देऊ शकतो किंवा जिल्हापरिषद शाळेचे जे शिक्षक आहेत ते अगदी वेल प्रशिक्षित असून बऱ्याच स्पर्धा परीक्षेतून, निवड चाचणीतून आलेले शिक्षक असून ते आपल्या जिल्हापरिषद शाळेतील मुलांना शिकवण्यास अगदी सक्षम असल्याने माझी सर्व पालकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या पाल्याला जिल्हापरिषद शाळेत प्रवेश घेऊन त्या मुलाचं भवितव्य उज्ज्वल करावं. धन्यवाद.
सर, तुम्हाला काय बोलायचं आहे?
चालतंय का?
आज मराठी वर्षाची खऱ्या अर्थानं सुरुवात आणि पूर्वीपासून भारतीय संस्कृतीमध्ये या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती गावातील सर्व मुलांना दाखल करण्याची परंपरा हिंदू परंपरा आहे आणि त्याच परंपरेनुसार आज केंद्रशाळा हसूर दुमाला या गावातील मातृसंस्था मराठी शाळा, ज्यामध्ये हसूर गावातील अनेक विद्यार्थी जडले घडले, या ठिकाणी पडले सुद्धा आणि अशा या हसूर गावचं नाव उज्ज्वल करणाऱ्या सर्व या मराठी शाळा म्हणजे एक मंदिरासमान आहे आणि या मराठी शाळेमध्येच अनेक विद्यार्थी घडतात, जे अगदी उच्च विद्याविभूषित होऊन त्याच्यामध्ये मातृभाषेतून मिळालेलं शिक्षण त्यांच्या आयुष्यासाठी अनमोल असं आहे. आणि म्हणूनच या मराठी शाळा टिकल्या पाहिजेत. या मराठी शाळेमध्ये सर्व प्रकारचे सर्वांगीण विकास साधण्याचा महाराष्ट्र शासन आणि सर्व जिल्हापरिषद शाळांचा हा एक असा संकल्प आहे आणि म्हणूनच प्रत्येक गावातील मराठी शाळा टिकली पाहिजे. त्या पूर्वीसारख्या भरभरून या तयार झाल्या पाहिजेत अशी अपेक्षा या निमित्तानं गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती मी करतो. कारण काही पालकांचं इंग्रजीचा ओढा जरा दिसतोय, पण आपण जर बारकाईनं बघितलं तर मुलांना जी समज असते, उमज असते, ही मातृभाषेतूनच असते आणि अशा वेळेला ही इंग्रजी भाषा ही अडथळा निर्माण होऊ शकते. म्हणून मातृभाषेतून शिक्षण आज काळाची गरज आहे असं मला निश्चितपणानं म्हणावं वाटतं. धन्यवाद.
गुढीपाडव्यानिमित्त इयत्ता पहिलीसाठी प्रवेशित सर्व विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम स्वागत. 21व्या शतकामध्ये भारताचा नागरिक घडवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर असताना आज विश्वबंधुत्वाची संकल्पना सुद्धा येऊ पाहते आणि भारताचा नागरिक होत असतानाच त्यानं आंतरराष्ट्रीय स्तरावरचं नागरिकत्व सुद्धा जबाबदारीपूर्ण पेललं पाहिजे आणि याच्यासाठी सर्वंकष जीवनमूल्यांची आणि जीवन कौशल्यांची पेरणी करण्याचं काम जिल्हा परिषद शाळेतूनच होतं. मी स्वतः जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो, घडलो. माझ्या सौभाग्यवती सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकल्या, त्याही उच्च पदावर काम करतायत. त्याचबरोबर माझा स्वतःचा मुलगा याच मराठी शाळेमध्ये आज इयत्ता दुसरीमध्ये आहे. त्यामुळे या शाळेबद्दल अधिक वेगळं काय सांगायचं मग काय गरज भासणार नाही, कारण प्रत्यक्षात माझ्या स्वतःच्या मुलाला सुद्धा मी या शाळेमध्येच शिक्षण देतोय. त्यामुळे अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमध्ये मिळतंय. त्यामुळे आपल्या मुलांनाही जिल्हा परिषद शाळेमध्येच प्रवेश द्यावा यासाठी मी आपल्याला या निमित्तानं आवाहन करतोय. धन्यवाद.
जसं सरांनी सांगितलं की या शाळेत त्यांचा मुलगा शिकतो, तर मलाही सांगायला खूप आनंद होतोय की मी याच शाळेत शिकून मोठा झालो, नोकरी केली, आज BSF मधून रिटायर्ड होऊन या ठिकाणी आलोय आणि देशसेवा करून मी या ठिकाणी याच शाळेत शिकून मोठा झालो. त्याचबरोबर आमचे सर आणि माझे साथी मित्र संदीप साठे हे सुद्धा आम्ही सर्व बॅचमन या शाळेत शिकून मोठे झालो आणि आज आम्ही एक चांगलं जीवन जगत आहे. तर जीवन जगायची ही जी परंपरा आहे, जी जिल्हा परिषदेच्या शाळेतूनच आम्हाला प्रेरणा आणि परंपरा मिळते, त्याबद्दल कुठल्याही मनात न शंका घेता जिल्हा परिषदेतल्या शाळेतच मुलांना ऍडमिशन करा आणि शिकवा.
तुमचं लहानपण कसं कसं गेलं? आपण लहान असताना मला वाटतं इथे कबड्डी खेळत यायचं काय, आणि लहानपण आपलं सगळं मराठी शाळेतच गेलं आणि किती आनंद आणि किती उत्साह त्यावेळी होता.
आत्ताच्या मुलात आणि आपल्या वेळेत भरपूर असा फरक आहे. पहिलीची मुलं आता तुम्ही बघितली तर हसत बागडत शाळेत येतात, आम्हाला काट्या घेऊन मारत रडवत आम्ही यात इथपर्यंत यायचो. आणि आता आणि पहिल्या काळात खूप खूप फरक झालेला आहे. ही मुलं बघा, मुलांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे आणि ती हसत बागडत या शाळेत पहिलीला आलेली आहेत आज.
आताची मुलं आहेत म्हणजे त्यासनी शाळेची पण आवड तशी जास्त झाल्या. आणि पहिल्या काळात आपण लहान असताना असं आठवते की प्रत्येक जण एक जण हात धरायचा, एक जण हात इकडला हात धरायचा आणि पाय दोघा जणांनी उचलून आणायची, अशी परिस्थिती होती. कारण आता ती परिस्थिती राहिली नाही. शिक्षणाची किंमत आणि व्याख्या वाढलेली आहे.
काय म्हणायचं तुम्हाला शिक्षणाबद्दल आताच्या?
बरोबर, एकदम बरोबर बोलला तुम्ही, अगदी बरोबर आहे.
आणि त्यावेळच्या मराठी शाळेमध्ये आणि आताच्या मराठी शाळेमध्ये काय काय बदल झाले आणि काय काय तुम्ही बदल झाले?
खूपच खूपच काही बदल झालेला आहे. जिल्हा परिषदेचं शिक्षण हे पहिल्यापासूनच सर्वोत्कृष्ट आहे. आता फक्त पालकांनी लक्ष घालणे गरजेचं आहे आणि लक्ष आता पालक हे घालत आहेत. त्यानुसार सरकारही जिल्हा परिषदेच्या शाळेवर भरपूर लक्ष घालत आहे. आपल्या ज्या शाळा आहेत त्या सगळ्या डिजिटल झालेल्या आहेत. CCTV प्रत्येक ठिकाणी लागलेले आहेत. त्यामुळे संरक्षण भिंती बांधून संरक्षणाच्या बाबतीत सुद्धा ही जिल्हा परिषद शाळा ही एक नंबरला आहे.
डिजिटल शाळा म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला? डिजिटल शाळा म्हणजे?
माझ्यापेक्षा हे सर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सांगू शकतील.
आता पहिला मुद्दा होता तुमचा की पूर्वी आपण ज्यावेळी शाळेमध्ये दाखल झालो त्यावेळी चौघजण दोन पायाला दोन हाताला उचलून आणलं जात होतं.
हा. हो.
कारण त्यावेळेचा जर जमाना विचार केला तर त्यावेळेचे आई वडील आपले अल्पशिक्षित होते, त्यामुळे शिक्षणाचं महत्व फार कमी होते.
हा. बरोबर आहे. कमी होत.
पण आज जी इथं मुलं आलेले आहेत त्यांचे जर आई वडील बघितले, त्यांच्या मम्मी जरी बघितल्या, त्या किमान ग्रॅज्युएशन 12वी झालेल्या सगळे आहेत.
हा. हा. हो, बरोबर आहे.
याचा अर्थ शिक्षणाची उंची खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुलेने जी शिक्षणाची बीजे रोवलीत आणि त्याच्यामुळे ज्या महिला शिकल्या, एक महिला शिकणं याचा अर्थ एक कुटुंब संपूर्ण साक्षर करण्यातला प्रकार आहे.
हा. हा.
आणि ती सावित्रीबाईंनी रोवलेली आज बीज आहेत, ती संपूर्ण महिला ज्या आज 12वी असतील ग्रॅज्युएशन झाल्यामुळे शिक्षणाचा दर्जा निश्चितपणानं वाढलेला आहे.
हा.
पण कृपया सर्व शिकलेल्या महिलांना माझं विनंती आहे की त्या या मराठी शाळेमध्ये शिकल्यात, मातृभाषेतूनच त्यांनी शिक्षण घेतलं, पण थोडासा त्यांचा ओढा इंग्रजी माध्यमाकडे ओढताना दिसतोय.
हम्म.
पण इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम, मराठी माध्यमात जी मुलं शिकतात ती खरोखरच ऑल राऊंड म्हणजे सगळ्याच बाबतीत अगदी खेळ असेल, गाणी असतील, गोष्टी असतील, एखादं समजा संघर्ष जीवनाचा कसा करायचा, या सगळ्याचं शिक्षण या शाळेच्या ह्याच्यामध्ये मिळतंय. त्यामुळे निश्चितपणानं या ठिकाणी शिक्षण जे आहे मराठी शाळेमध्ये आपण जे घडलो, आपल्याला जे आठवते पूर्वीचे दिवस, याला खरोखरच कारण ते आहे की आपला जमाना फार वेगळा होता. आजची शिक्षण पद्धती जर आपण बघितली तर आजच्या शिक्षण पद्धतीसाठी आपल्या वेळेला कुठलीच माध्यमं शिक्षणाची नव्हती, पण आज बघितलं तर युट्यूब सारखं चॅनल आज कुठल्याही विषयाचं मार्गदर्शन सहज मुलांना करू शकते. म्हणजे इतकं पोषक वातावरण आज शिक्षणासाठी आहे. फक्त पालकांनी, शिक्षकांनी फक्त त्या मुलाला योग्य वळण एका वाटेवरती नेलं तर निश्चितपणानं मुलांचं शिक्षण अतिशय चांगल्या पद्धतीनं निश्चितपणानं होणार आहे.
आणि डिजिटल शाळाबद्दल काय म्हणायचं? आपल्या भागात डिजिटल शाळा अशा आहेत का, की आपल्या हसूरमधली शाळा महत्वाची आहे सगळ्याबद्दल?
आता डिजिटल शाळा संकल्पना कशा आहे बघा, आमच्याकडे आता मोठे स्क्रीन आहेत, दोन मोठे स्क्रीन आहेत.
हा.
त्या स्क्रीनवरती कोणत्याही विषयाचा अभ्यासक्रम म्हणजे इतिहास असू दे, गणित असू दे, भूगोल असू दे, भाषा असू दे, म्हणजे ज्ञानाच्या कक्षा एवढ्या विस्तीर्ण झालेत.
हो, बघितलं मी सर. हा. हा.
अगदी सहज मुलं शिक्षक वर्गात जरी नसले तरी ती स्वतः त्या ठिकाणी अध्यापन अध्ययन करू शकतात.
हा.
अगदी आमच्या पहिलीपासून सातवीपर्यंतची मुलं, सगळ्यात महत्वाचं की या शाळेतील पहिलीपासून सातवीपर्यंतची मुलं स्वतः संगणक हाताळतात, त्याच्यावरती पेंट करणं, त्याच्यावरती टायपिंग करणं, जसं मोबाईल त्यांच्या हातामध्ये आल्यामुळे सहज या ऑनलाईन जी शिक्षण प्रक्रिया आहे याची सहज या ठिकाणी उपलब्धता मुलं सहज ते शिकत आहेत. लक्षात ठेवा. ज्या पद्धतीनं जुन्या लोकांना मोबाईल हाताळणं एवढं जमत नाही, पण आता नव्या नव्या पिढी सहज पण ती मोबाईल हाताळते. शिक्षणाची संकल्पना सुद्धा अशीच आहे की प्रत्येक गोष्टीतून माणूस फक्त पाठ्यपुस्तकच हे पाठ्यपुस्तकातून शिक्षण होतं असं नाही, तर त्याच्या प्रत्येक अनुभवातून, प्रत्येक व्हिडिओतून, प्रत्येक मोबाईलच्या ऍक्टिव्हिटीमधून सुद्धा शिक्षण या ठिकाणी मिळू शकतंय. यालाच डिजिटल शिक्षण असं म्हटलं जातं.
आणि आपण शिक्षक कसं वागतात, आपल्या जवळची लोक कसे वागतात, ही लहान मुलं जास्त घेत असतात. त्यामुळं इथले शिक्षक सुद्धा, मॅडम सुद्धा, त्यांचा स्वभाव म्हणा सगळंच एक नंबर चांगला आहे. त्यामुळं मुलांच्या वळण सुद्धा चांगलं पडलेलं आहे. आणि जे डिजिटल म्हणा गेलं तर 1994-93चा काळ असा होता की आमच्या इथं आम्ही शाळेत होतो, मराठी शाळेमध्ये मोहन भोसले म्हणून सर होते, त्या कोपऱ्यातनं बघत होते. म्हणजे ह्या डिजिटल म्हणजे कधी पूर्ण वर्गाकडे त्यांचं लक्ष असायचं आणि कोण वाकून जर जर बघितलं सुद्धा कधी त्याला त्यासनी पूर्ण निदर्शनात यायचं. त्यावेळी त्यांचा दरारा होता. म्हणजे आता शिक्षकाचा एवढा दरारा 94-90च्या काळात होता की मुलं त्यावेळी भीत होती, परंतु आता जरा पालकांच्यामुळे भीती मुलांची पण मोडलेली आहे. त्यामुळे मला एवढंच पालकांना सांगायचं आहे की तुम्ही मुलांनी जर शाळेत सोडलं तर त्याचे स्वाधीन तुम्ही शिक्षकांच्या करा, कारण ह्यामुळे तर वळण लागणार आहे. शिक्षक मारतील, काय करतील, तर तुम्ही जर तक्रार तक्रार करत बसला तर पुढे तुमच्या मुलांनी शिक्षणासाठी अपुरं शिक्षण मिळणार. त्यामुळे आमच्या काळात जे आम्हाला शिक्षण मिळालं, म्हणजे सरांची जी भीती होती ती मुलांना भीती राहू दे, हेच मला सांगायचं आहे.
एक चांगली आठवण काढली.
हा.
मोहन भोसले मामा असतील, बीडी चौगुले सर असतील, विजय मगदुम सर असतील, के.एस. माने सर असतील, रणदिवे सर असतील, पसारे सर असतील, या गावचे मुख्याध्यापक ज्यांनी कारकीर्द पाहिले ते सदाशिव हरी पाटील गुरुजी असतील, यांच्या सानिध्यात मला वाटतं तुमच्या हसूर गावचे फक्त विद्यार्थी घडले असतील, पण या शाळेमध्ये निश्चितपणाने मी घडलेलो आहे.
हो मॅडम, इकडे. हा. हा. हा.
कारण शिष्यवृत्तीची परंपरा आहे जी, ती शिष्यवृत्तीची परंपरा या सर्व गुरुजनांच्या माध्यमातून मी सलग 10 वर्षाची शिष्यवृत्ती परंपरा किंवा आजही जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मी तालुक्यातील शिक्षकांना हे शिष्यवृत्तीचं मार्गदर्शन करत आहे.
होय. हा. हा.
याचं सर्व श्रेय या हसूर शाळेतील जे पूर्वीचे गुरुजी होते, कारण ते गुरुजी त्यांना घर कमी होतं, शाळा हेच त्यांचं घर होतं.
हा. हा.
अगदी त्यामध्ये जेवण खाण असेल, राहायला जवळजवळ 10-12 गुरुजी या शाळेमध्ये होते.
बरोबर. हा.
आणि अशा वातावरणामध्ये मी सुद्धा माझ्या घडण्यामध्ये सुद्धा या शाळेचा निश्चितपणाने या सर्व गुरुजनांचा निश्चितपणाने हातभार आहे.
होय होय.
अशी हसूर शाळा खरोखरच नुसतीच केंद्र शाळा नव्हती, तर एक विद्येचं केंद्र होतं. म्हणजे मला वाटतं इथले अनेक विद्यार्थ्यांची खेळाची परंपरा आहे ती के.एस. माने सरांनी वाढवली.
हो.
शिष्यवृत्ती परंपरा असेल, विजय मगदुम असतील, मोहन भोसले असतील, रणदिवे सर असू दे, विजय मगदुम सर असतील, या सर्वांनी म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये पूर्वीपासूनच ही शाळा निश्चितपणाने वाटचाल करत आहे.
रणदिवे सर असू दे.
पूर्वीपासून शिष्यवृत्ती म्हणलं पडलं 95-94च्या दरम्यान आम्ही इथं सातवीला असताना मुक्कामलाच राहायचो. त्यावेळी माने सर पण असायचे मुक्कामला, परत रणवे सर असायचे, देसाई सर असायचे आणि अमर पाटील आवर्जून सांगायला काय हरकत नाही. अमर पाटील सर पण त्यावेळी नुसता होते आणि नुसता त्यांची डीएड झालं होतं आणि त्यासने ऍडमिशन म्हणजे शिक्षक म्हणून ते, हा शिक्षक म्हणून ते रुजू झाले होते. आणि हा त्यावेळी आम्ही पण सरांच्यावर राहायला होतो आणि आनंद होता, प्रेम होता, जिव्हाळा होता.
काही विद्यार्थी शाळेत राहायला होते त्यावेळी. संध्याकाळी दुपारी वगैरे शाळेत.
आणि त्या काळात 1994च्या काळात आपल्या गावामध्ये नॅशनल मुली सुद्धा घडल्या की जवळजवळ त्या महाराष्ट्राच्या कप्तान म्हणून राहिल्या. जवळजवळ 5 वर्षे 4 वर्षे सलग त्या महाराष्ट्राच्या कप्तान म्हणून राहिल्या. तुम्हाला काय बोलायचं त्या गोष्टीची आठवण काढायची तर मग?
बरोबर, खूप म्हणजे महाराष्ट्रात एक नंबरला इथली टीम झालेली.
हा.
त्यावेळी माने सरांनी इथं कबड्डीचा पाया घालून दिला. तुम्हाला ग्राउंड सुद्धा दिसते. आजही ते परंपरा बरकरार आहे. आणि आपल्या इथली मुली, मी स्वतःच इंटरनॅशनल खेळाडू आहे. स्वतः मी बांगलादेश, पाकिस्तानमध्ये खेळून आलेलो खेळाडू आहे.
हा.
राष्ट्रीय दर्जावर मी खेळलेलो आहे आणि ह्याच मातीतनं, ह्याच शाळेतून गेलेलो आहे. तरी असं काय समजून घ्यायचं नाही की खूप मोठ्या शाळेत शिकला आणि खूप मोठ्या ग्राउंडवर गेला तर तो मोठा होऊ शकतो. तुम्ही ह्या मातीची लाल माती सुद्धा घेऊन सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात चांगलं खेळू शकताय आणि चांगलं शिक्षण घेऊ शकताय.
चालते, नमस्कार. हा, एक मिनिट, सर बोलणार आहेत आणि.
सध्या बदलत्या काळानुसार
हा, बोला तुम्ही, बोला.
बदलत्या काळानुसार आनंददायी शिक्षण ही एक संकल्पना रुजू झाली आहे. विद्यार्थ्यांनी निर्भय वातावरणामध्ये शिक्षण घ्यावं, शिक्षकांची सुद्धा मित्राप्रमाणे त्यांना मदत व्हावी. यापूर्वी कसं होतं की शिक्षकांचा धाक जास्त असल्यामुळे मुलं शाळेमध्ये यायची नाहीत आणि त्यामुळं जी काही वर्गामध्ये नोंदणी, पट नोंदणी असायची ती कमी व्हायची. परंतु आता इथून पुढे मात्र आनंददायी शिक्षण आणि वेगवेगळ्या प्रगत तंत्रज्ञान या शाळेमध्ये वापरल्यामुळं या ठिकाणचे विद्यार्थ्यांना जो शैक्षणिक प्रगती आहे त्याचा रिझल्ट अतिशय खूप छान असा दिसून येतोय. आणि विशेषतः शाळेमध्ये जे शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष असतील किंवा जे पालक आहेत त्याच्याकडून चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभतंय. आणि खरोखरच आज गुढीपाडव्याच्या निमित्त जो प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला.
पाल्या चेहऱ्यावर आणि मनात एक नवीन उत्साह, नवीन आनंद असतोय. हे आमचं पोरग मातीत खेळायला बघा. हे आमच्या पोरग्याला शाळेची अजून व्याख्याच माहित नाही हो. अजून 3 वर्ष पूर्ण नाहीत म्हणून मी ऍडमिशनच वागाच करायला नाही. खरं मोकळं मैदान भेटलं तर सुट्टी देत नाही गडी खेळायला. पाल्या चेहऱ्यावर एक नवीन उत्साह, आनंद असतोय सोडा. तो नवीन जागा, नवीन मित्र, नवीन शिकण्याची संधी यासाठी तो तयारच असतोय की. सुरुवातीला थोडीशी भीती असू शकते या, पण भीतीच्या ओलांडून त्याच्या डोळ्यात चमक असतेच, कारण तो नवीन जगात नवीन प्रवेश करत असतोय. शाळेतील पहिला दिवस हा त्याच्या जीवनातील आठवण्या क्षणच राहतोय राव.
खरं तर पूर्वीचं जिल्हा परिषदेचं शाळेचं स्वरूप वेगळं होतं त्या पद्धतीनं, परंतु आता डिजिटल युग आले आणि या पद्धतीनं सगळंच अद्ययावत, अगदी कॉम्प्युटर पासून इंटरनॅशनल खेळापर्यंत सगळं अद्ययावत आले आणि मुलांना प्रत्येक गोष्टीची सुविधा आमच्या शाळेत उपलब्ध आहे.
अगदी कॉम्प्युटर लॅबपासून खेळापर्यंत आणि प्रत्येक वर्गासाठी स्वतंत्र असा शिक्षक, इवन कलाकारानुभव साठी सुद्धा वेगळा शिक्षक. त्यामुळं मुलं सर्व कलागुणात पारंगत तर होणारच, याची ग्वाही आम्ही आमच्या स्टाफ कडून देतो.
Okay, thank you.
माझी शाळा स्वच्छ शाळा, सुंदर शाळा आणि आनंददायी शाळा हा जो उपक्रम होता, त्या उपक्रमाअंतर्गत विद्यामंदिर हसुर दुमाला या शाळेमध्ये सर्व उपक्रम चांगल्या पद्धतीने आम्ही राबवतो. अगदी पहिलीपासून सातवीपर्यंतचे जे सर्व वर्ग आहेत, त्या सर्व वर्गांना सर्व विषयांसाठी ऑनलाईन इंटरनेटच्या द्वारे आम्ही शिक्षा प्रदान करत आहोत आणि सर्व उपक्रम आम्ही चांगल्या प्रकारे राबवत आहोत.
शिक्षण विभाग जिल्हापरिषद आणि पंचायत समिती करवीर अंतर्गत केंद्र शाळा हसुर दुमाला गुढीपाडवा प्रवेश वाढवा उपक्रम कसा वाटला नक्की सांगा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, शेअर तरी नक्की करा. गरीब पोरासनी कळू दे की राव, कारण त्यांचं शिक्षण तरी पूर्ण होईल हो. पैशापायी शिक्षण पण अपुरं असतं राव. केंद्र शाळेचे मुख्याध्यापक बोलणार आहेत बघा की.
केंद्र शाळा हसुर दुमाला या ठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. या प्रवेश उत्सवासाठी हसूर दुमालामधील पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. जवळजवळ बरेचसे पालक आपल्या मुलांना या ठिकाणी दाखल करण्यास इच्छुक झालेले आहे. CBSE pattern येणार असल्यामुळं सर्वच पालकांचं या ठिकाणी विद्यार्थ्यांना घालण्याची इच्छा निर्माण झालेली आहे. आताच आपल्याकडे प्रवीण कानुगडे हे पालक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी देखील आपल्या मुलाला या ठिकाणी राधानगरी पोलीस स्टेशनला ते आहेत, त्यांनी आपल्या मुलाला या ठिकाणी प्रवेश दाखल करण्यासाठी आलेले असून ते दाखल करणार आहे. अशा पद्धतीनं सर्वच पालकांनी, उर्वरित पालकांनी सुद्धा सहकार्य करावं आणि आपली शाळा 100% विद्यार्थी दाखल पात्र दाखल व्हावेत हीच आमची इच्छा आहे.
नमस्कार. शिक्षण विभाग जिल्हापरिषद कोल्हापूर, पंचायत समिती करवीर अंतर्गत केंद्र हसूर दुमाला या शाळेमध्ये गुढीपाडवा प्रवेश वाढवा हा प्रवेशाचा उपक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. दाखलपात्र विद्यार्थी, त्यांचे पालक, आमचे शाळा संस्थेचे अध्यक्ष, सर्व सदस्य व सर्व शिक्षक स्टाफ मोठ्या संख्येने या उत्साहामध्ये सहभागी होऊन जवळजवळ आतापर्यंत 80% विद्यार्थी, दाखलपात्र विद्यार्थी नोंदणी या शाळेत झालेली आहे. 100% नोंदणी होण्या दृष्टीनं सर्व आम्ही प्रयत्नशील आहोत. सर्व पालकांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल सर्व पालकांचा प्रथम धन्यवाद. अगदी CBSE pattern असेल, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांसाठी योजना असतील, शालेय पोषण आहार असेल, मोफत गणवेश असेल, मोफत पाठ्यपुस्तक असतील किंवा इतर शासकीय सर्व योजनेचा लाभ विद्यार्थ्यांना या शासकीय शाळेतून मिळत असतो आणि त्याचबरोबर दर्जेदार शिक्षण या शाळेतून दिलं जातं. त्यामुळे सर्व पालकांनी केंद्र शाळा हसूर दुमाला या शाळेमध्ये प्रवेश आपला निश्चित करावा अशी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.